तर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलाय आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांसोबत गणेशोत्सव साजरा, स्वतःच्या हाताने दिलाय महाप्रसाद. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांसाठी शासकीय योजनांचा लाभ मिळतो का याबाबत केली आस्तेवाईक चौकशी.
आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना शासकीय योजनांचा लाभ देण्यात आला, मात्र तरी काही गोष्टी जाणून घेऊन आणखीन काही मदत करता येईल का हे जाणून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी गणेश उत्सवानिमित्त त्यांच्या शासकीय निवासस्थानी जिल्ह्यातील पन्नास आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना गणेशोत्सवाच्या सोहळ्यात आरतीसाठी आमंत्रित केले आणि त्यांच्यासोबत संवाद साधलाय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी गणेश उत्सवानिमित्त त्यांच्या शासकीय निवासस्थानी अनोखा उपक्रम राबवलाय. जिल्ह्यातील चार तालुक्यांमधील पन्नास आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना गणेश उत्सवाच्या सोहळ्यात सायंकाळच्या आरतीसाठी त्यांनी आमंत्रित केलं. भोजन करत असताना जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःच्या हाताने भोजन वाढत त्यांची चौकशी केली. त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणीत शेती व्यवसायात येणाऱ्या समस्या जाणून घेतल्यात. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना शासकीय योजनांचा लाभ देण्यात आला, मात्र तरी काही गोष्टी जाणून घेऊन आणखीन काही मदत करता येईल का हे तपासून घेण्याचा प्रयत्न केला. कोणाच्या सुखात नाही मात्र दुःखात सोबत राहावं असं वाटत असल्याने शेतकरी कुटुंबियांना भोजनासाठी आमंत्रित केल्याची माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली. यावेळी इथे भजन गायनात तल्लीन झाल्याचं देखील दिसून आलं. यावरून आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना हळव्या मनाचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचं आणखीन एक वेगळं रूप पाहायला मिळालं.
नाही, गणपती उत्सवामध्ये आम्ही फार वर्षापासून असे सामाजिक उपक्रमाचा भाग म्हणून घेत असतो. मागच्या वर्षी सुद्धा गणपती उत्सवामध्ये आम्ही अनाथ मुलांना बोलवलं होतं. यावर्षी जे या कुटुंबामध्ये दुर्दैवानं शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे, हे कुटुंब फार दुर्लक्षित राहतात आणि म्हणून शासकीय मदत त्यांना देत असतानाच त्यांच्यासोबत गणेशोत्सव साजरा केला पाहिजे असा विचार मनात आल्यामुळं आज आम्ही तीन तालुक्यातून हे शेतकरी आत्महत्या केलेल्या कुटुंबाला पन्नास एक कुटुंबाला आम्ही या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांच्यासोबत आमच्या सर्व कुटुंबियाने आजचा गणपती उत्सव साजरा केलेला आहे.
आपण भजन देखील केलं.
नाही, आता गणपती उत्सवामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी व्याख्यानाला आग्रह करतो, प्रवचन कीर्तन याला हे करतो आणि आमच्या इथं आता जो दोन तीन दिवस हे भजन कीर्तन भावगीताचा कार्यक्रम हे संध्याकाळी चालू असतात आणि जिल्हाभरामध्ये इतर ठिकाणच्या कार्यक्रमासोबतच या शासकीय निवासस्थानामध्ये सुद्धा आम्ही सर्व समाजातील लोकांना घेऊन आम्ही उत्सव साजरा करत असतो.
यावर्षी काय तुम्ही बाप्पाकडे मागणी केली, काय सांगता?
बाप्पाकडे असं म्हणतात की वैयक्तिकरित्या जर स्वतःसाठी काही मागितलं तर देव कधी देत नाही लवकर, कारण ज्ञानेश्वरीमध्ये पसायदानामध्ये ज्ञानेश्वरांना सुद्धा जगासाठी मागणी केली होती.
त्या धर्तीवर म्हणजे आम्ही नेहमी बाप्पाकडे मागत असतो की जिथं आम्ही काम करतो त्या जिल्ह्यामध्ये, त्या राज्यामध्ये सुखशांती नांबो, सगळ्याला सुखसमृद्धी दे. पाऊस चांगला झालेला आहे, आणखी चांगला पाऊस पडू दे, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळू दे आणि शांतता सुव्यवस्था जिल्ह्यामध्ये अबाधित राहू दे, जेणेकरून जिल्ह्याची जी प्रगती सध्या जलद गतीने होत आहे ती प्रगती दिनदुगनी रात चौगती अशीच प्रगती व्हावं आणि जिल्ह्याचं नाव व्हावं या पद्धतीची प्रार्थना आम्ही बाप्पाला रोजच करत असतो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.